Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, Shree Swami Samarth Akkalkot या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, कुलदेवता किंवा गोत्र माहिती नसल्यास ती शोधण्याची पद्धत पुढील प्रमाणे आहे. एक सुपारी घेऊन तिची कुलदेवता म्हणून हळद कुंकू अक्षता वाहून रोज पूजा करावी. रात्री झोपताना ती सुपारी उशीखाली ठेवून झोपावे. झोपण्यापूर्वी कुलदेवतेला तिची खूण सांगण्याची विनंती करावी, मग झोपावे. अकरा मंगळवार कडक उपवास करावे. या काळात धर्मसंस्कृतीप्रमाणे आचरण करावे. दुर्गा सप्तशतीचे पाठ करावेत. निष्ठापूर्वक हे व्रत केल्यास कुलदेवता दृष्टांतात आपल्या क्षेत्राच्या खुणा सांगते हे अनुभूत सत्य आहे. वरील प्रमाणे व्रत करताना कुलदेवता आपल्या स्थानखुणांचे संकेत स्वप्नात देते ते पुढील प्रमाणे आहे. स्वप्नात उतरत्या पाया दिसल्यास, अष्टभुजा दिसल्यास श्री तुळजा भवानी माता तुळजापूर कुलदेवता समजावी. स्वप्नात बरेच खांब दिसल्यास, चतुर्भुजा दिसल्यास श्री महालक्ष्मी माता कोल्हापूर कुलदेवता समजावी. स्वप्नात उंच डोंगर अथवा मुखवटा म्हणजे फक्त चेहरा दिसल्यास श्री रेणुका माता माहूर कुलदेवता समजावी. स्वप्नात मूर्ती धिप्पाड व अष्टादशभुजा म्हणजे अठरा भुजा दिसल्यास वणीची श्री सप्तशृंगी माता कुलदेवता समजावी. ज्याप्रमाणे गोत्र माहिती नसल्यास कश्यप असे गोत्र वापरले जाते, तदनुसार ज्यांना कुलदेवता व कुलदैवत माहीत नसेल त्यांनी पप्पू गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाप्रमाणे महाराष्ट्रातील व्यक्तींनी तुळजापूरची देवी व जेजुरीचा खंडोबा यांची सेवा करावी आणि महाराष्ट्र राज्याबाहेरील इतर जाती धर्माच्या व्यक्तींनी त्या त्या प्रदेशातील प्रमुख शक्तिपीठाची देवी, कुलदेवता व भगवान शंकर यांची कुलदैवत म्हणून आराधना करावी. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तगण, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.